आपण पाहत आहात national circle news.
सहा डिसेंबर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चांदूर बाजार येथील शेकडो बौद्ध अनुयायांनी तहसील कार्यालयापासून भव्य शांतता अभिवादन रॅली काढली. ही रॅली तहसील कार्यालयापासून होत छत्रपती शिवाजी चौक, बसस्थानक मार्गे जयस्तंभ चौक, महादेव मंदिर होत राऊतपुरा मार्गे ग्रामीण रुग्णालय, गाडगेनगरकडून शेवट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बालोद्यान येथे बुद्धवंदना घेऊन रॅलीची सांगता झाली. यावेळी शहरातील काही बौद्ध अनुयायांनी रॅलीमध्ये सहभागी झालेल्या लोकांकरिता पाण्याची सोय केली, तर काही लोकांनी रस्त्यावर फुले टाकली. दरवर्षीप्रमाणे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बालोद्यानमध्ये जेवणाची व्यवस्था सुद्धा केली होती. चांदूर बाजार येथील समस्त बौद्ध अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना करून अभिवादन केले. तसेच चांदूर बाजार येथील पोलीस स्टेशनचे ठाणेदार अशोक जाधव साहेब सहित पंकज वाट, रुपेश श्रीवास, अखिलेश थोरात, सुहास पोटे व कर्मचारी यांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हारार्पण करून आदरांजली दिली. तसेच शहरातील प्रतिष्ठित व्यक्ती समाजसेवक मनीष भाऊ नांगलिया यांनी सुद्धा त्यांच्या मित्रमंडळीसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हारार्पण करून अभिवादन केले. पहा सविस्तर बातमी national circle news.
मग आता नाव नारायण.
हम्म.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम.